सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
युवासेना व गोंदिल प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने पलूस तालुक्यात भव्य किल्ला स्पर्धा उत्साहात संपन्न. पलूस येथील युवासेना व स्वर्गीय लालासाहेब आप्पा गोंदिल प्रतिष्ठानतर्फे दिवाळीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर संभाजी महाराज यांच्या कर्तव्याची जाणीव आजच्या पिढीला व्हावी, तसेच गडकोटांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास पुढील पिढीला समजावा, यातून प्रेरणा मिळावी, हा उद्देश समोर ठेवून पलूस तालुका स्तरीय भव्य किल्ला स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलं. किल्ला स्पर्धेचे हे पाचवे वर्ष आहे. त्यात स्पर्धकांसाठी रुपये 11,000 रुपयेपासून ते 1000 रुपयांपर्यंत जवळजवळ 50,000 रुपयेपर्यंतची बक्षिसे ठेवण्यात आली असून चांदीचे मानाचे कडे देखील देणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. वास्तविक पाहता या दिवाळीत पाऊस असल्याने अनेक स्पर्धकांना किल्ला बांधणी करताना पावसापासून वाचवताना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. तसेच तालुकास्तरीय स्पर्धेत पलूस तालुक्यातून पलूस, आमनापूर, विठ्ठलवाडी, बुर्ली, सावंतपूर, नागराळे, दुधोंडी, कुंडल, बांबवडे गावातील तब्बल 45 गटांनी सहभाग नोंदवला. यावेळी किल्ला स्पर्धेचे परीक्षण अत्यंत उत्साहात पार पडले. सहभागी गटांनी किल्ल्याच्या बांधणीच्या माध्यमातून साक्षात शिवकाळ डोळ्यासमोर उभा केला. किल्ल्यांचे सादरीकरण शिवकालीन मावळ्यांच्या वेशभूषेत तसेच जिजाऊ, ताराराणी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पात्रांच्या भूमिकेतील शिवकालीन लढाई या भौगोलिक परिस्थितीची माहिती व सामाजिक संदेश देत पार पडली. किल्ला स्पर्धेत स्पर्धकांनी राजगड, पन्हाळा, कोंढाणा, विजयदुर्ग, जंजिरा, सिंधुदुर्ग, प्रतापगड यांच्या हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आल्या होत्या. तसेच विशेष बाब म्हणजे शिवरायांचे स्वराज्यातील अज्ञात भौगोलिक आणि ऐतिहासिक महत्त्वप्राप्त किल्ले सुधागड देखील हुबेहूब शिवकालीन पद्धतीने साकारण्यात आला होता. किल्ला स्पर्धेचे परीक्षण माननीय मोहन निकम सर, माननीय महेश पाटील व तरुण शिवव्याख्याते वैभव हारुगडे तसेच प्रतिष्ठानमार्फत समरजित पवार, युवराज गोंदिल, गौरी गोंदिल यांच्या समवेत पार पडले. तसेच युवा सेनेचे उमेश गोंदिल, संदीप शिंदे, श्रीरंग सांडगे, रामदास भोसले, विशाल पाटील, मयूर कदम, दिनेश वाघमारे, मिलिंद शिंदे, संजीव घाडगे, नितीन शिंदे, सुनील कुंभार, जयदीप महामुनी, मेहबूब मुलानी, गणेश मोरे, अस्लम नदाफ आदींनी आयोजन केलं होतं.
प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल यांनी या किल्ला स्पर्धेत सहभागी गटातील तरुण व तरुणींना शिवरायांचा व शंभूराजांचा आदर्श घेऊन इतिहासाची जाण ठेवत उज्ज्वल भविष्याची वाटचाल करण्याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. किल्ला स्पर्धेचे बक्षीस वितरण लवकरच होणार असून विजेत्यांना रोख रक्कम व पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात येणार असून बक्षीस वितरणाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले.